करायला अगदी सोपी पद्धत आहे, पण इथं बऱ्याच जणांना अवघड अशी ही गोष्ट वाटते. तर आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत घरच्या घरी खूप हेल्दी अशी फ्रेंच फ्राईज आहे. इथं आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच वापरलेलं नाही, एकदम नॅचरल पद्धतीने आपण हे फ्रेंच फ्राईज बनवलेले आहेत आणि कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात हे फ्रेंच फ्राईज तयार होतात. खूप हेल्दी आणि उपवासाला सुद्धा हे फ्रेंच फ्राईज आहे ते चालते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की अशा प्रकारचे करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याने प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून जे फ्रेंच फ्राईज आहे तुमचे छान असे कुरकुरीत होतील आणि आतून एकदम सॉफ्ट होतील. तर चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी इथं मी 4 मोठ्या आकाराचे असे बटाटे घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा आकाराचे उभ्या आकाराचे हे बटाटे घ्यायचे आहेत, गोल घ्यायचे नाहीत. आणि आता बाजारामध्ये अशा प्रकारचे नवीन बटाटा यायला सुरुवात झालेला आहे, त्याच्यामुळे नवीनच बटाटा घ्यायचा आहे. नवीन बटाट्यामध्ये स्टार्च कमी असतात आणि त्याची जी साल असते ना एकदम पातळ असे असते, त्याच्यामुळे शक्यतो अशा प्रकारचा बटाटा घ्या. जुना असतो बटाटा तो गोडीला असतो, त्याच्यामुळे हा बटाटा आहे तो गोड नसतो, त्याच्यामुळे अशा प्रकारचेच बटाटे घ्या, जेणेकरून आपले फ्रेंच फ्राईज आहे छान असे होतील. तर इथं मी 4 मीडियम आकाराचे असेच हे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. तर पहिले याची सगळे सालं काढून घ्यायचे आहेत आणि मगच कट करायचे आहेत. तर साल जास्त असं जाडसर नाही, त्याच्यामुळे पटकन असे साल आहे ते काढून होत्यात. तर चला आता मी सगळ्याच बटाट्यांचे साल काढून घेते. इथं मी चारही बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण सगळी साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं कट करायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, तर असं मधोमध आपल्याला जो बटाटा आहे तो असा कट करायचा आहे, जेणेकरून जे फ्रेंच फ्राईज आहे ते छान असे कट करता येतील. तर बघू शकता मधोमध असा मी बटाटा कट करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड पण असे जे काप करायचे नाहीत, मीडियम आकाराचे काप करायचे आहेत. जास्त पातळ कराल तर काय होईल की एकदमच असे कुरकुरीत होतील आणि जास्त जाड कराल तर तळायला वेळ लागेल, त्याच्यामुळे मीडियम आकाराचे आपल्याला हे काप आहे ते कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे कट करून घ्यायचे आहेत. तर चला सगळे बटाटे मी कट करून घेते. इथं बघू शकता सगळ्या बटाट्यांचे मी अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल अशा प्रकारचे कट करून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. जो बटाट्यामधला स्टार्च असतो ना तो जाईपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर आता इथं मी नॉर्मलच हे पाणी घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारचं बटाटे धुतले की त्याच्यामधले जे पांढरे स्टार्च असतात ना ते निघतात, तेच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानेच काय होतं की आपले फ्रेंच फ्राईज आहेत ते व्यवस्थित असे कुरकुरीत होत नाहीत. आता इथं बघू शकता मी एका पाण्याने हे धुवून घेतलेले आहेत. आता चला मी असेच 2-3 पाण्याने जे बटाट्याचे काप आहेत ते छान असे धुवून घेते.
इथं बघू शकता मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता इथं मी थंड पाणी घालणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, इथं तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे फ्रेंच फ्राईज आहे ते 20 मिनिटासाठी असं थंड होण्यासाठी ठेवू शकता, नाहीतर थंड पाण्यामध्ये सुद्धा घालून ठेवू शकता. आता इथं मी बाटलीमध्ये थंड पाणी करायला ठेवलेलं होतं आणि फ्रीजमधलंच आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. आता इथं आपल्याला 20 ते 25 मिनिटं असंच हे पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. 20 मिनटं झालेले आहेत आणि इथं मी बटाटे असेच पाण्यामध्ये ठेवले होते. बघू शकता एकदम स्वच्छ असं पाणी आहे, अजिबात स्टार्च त्याचे शिल्लक राहिलेले नाही. तसंच आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यामुळे छान अशा फ्रेंच फ्राईज तयार होतात. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी इथं मी आधीच उकळत ठेवलं होतं, चांगले उकळी येऊन द्यायचे आहे पाण्याला. आता इथं जास्तच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जे आपले फ्रेंच फ्राईज आहे ते असे बुडतील, त्याच्यामुळे जास्तच आपल्याला पाणी ठेवायचं आहे उकळत. आता हे पाणी छान असं उकळलेलं आहे. आता हे जे बटाट्याचे स्लाइस करून घेतले होते ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे पाणी उकळतच घ्यायचं आहे आणि बटाट्याचे जे आपण काप करून घेतले होते ते घातल्यावर काय होतं की जरा पाणी थंड होतं, त्याच्यामुळे गॅस फुलच ठेवायचा आहे, कमी गॅस करायचा नाही. आपल्याला फुल गॅसवरच हे जे बटाट्याचे स्लाइस आहे ते शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे कुठेही गॅस कमी करू नका. आता इथं मी सगळे हे जे बटाट्याचे स्लाइस आहे ते काढून त्याच्यात टाकून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, खालून वरून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले बटाट्याचे स्लाइस आहेत छान असे शिजतील. आता ह्याच्यामध्येच मी 1 चमचा एवढं मीठ घालणार आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथं मी 1 चमचा विनेगर घेतलेला आहे. तर आता हे विनेगर आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा रससुद्धा घालू शकता, नसेल तर काही घातलं नाही तरी चालेल. पण जसं कॅफेमध्ये किंवा हॉटेलमध्ये फ्रेंच फ्राईज मिळतात ना, अशा प्रकारे जर ते बनवतात, त्याच्यामुळे हीच टीप नक्की वापरून बघा. खूप छान असे आपले हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते तयार होतात. इथं आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच वापरलेलं नाही. आता हे तर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण मीठ आणि विनेगर घातलेलं होतं पूर्ण असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला फुलच गॅस करायचा आहे. आता इथं मी फुलच गॅस करून ठेवते. फुल गॅस ठेवून इथं 5 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता परत उकळे आलेले आहेत. तर अशा प्रकारचे आपल्याला उकळी येऊन द्यायचे आहे आणि इथं जास्त शिजवायचं नाही किंवा जास्त कच्चं पण ठेवायचं नाही. तर इथं आता तुम्हाला मी एक जे स्लाइस आहे ते काढून दाखवते. आता इथं मी हातावर घेऊन अशा प्रकारे फोल्ड करते, तर बघू शकता अशा प्रकारे लवत आहे. हेच टीप आहे ओळखण्याची. तर तुम्ही म्हणू शकता की कसं ओळखायचं, तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ओळखू शकता तुम्ही. आता इथं आपले जे स्लाइस आहे ते छान असे शिजून झालेले आहेत. आता इथं एक मी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला हे जे स्लाइस आहे ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत. तर इथं अशा प्रकारच्या चाळणीमध्येच काढून घेतल्यामुळे काय होतं, जे पण एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते पूर्ण निथळलेलं जातं, त्याच्यामुळे अशा प्रकारे काढून घ्या. आता चला सगळे मी जे हे स्लाइस आहे ते असेच काढून घेते.
आता इथं मी सगळे स्लाइस आहे ते काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण असं ह्याच्यातलं पाणी आहे ते नितळायचं आहे. तर असं नितळत नसेल तर तुम्हाला आता इथं मी एक टिप सांगणार आहे, जे की आपलं बटाटे जे स्लाइस आहे ते पटकन असे थंड होतील आणि त्याच्यामधले पाणी पण आहे एक्स्ट्राचं ते निघून जाईल. आता इथं मी एक सुती कपडा घेतलेला आहे आणि सुती कपड्यावर हे जे बटाट्याचे स्लाइस आहे ते तर पूर्ण मी घालून घेते. तर इथं कॉटनचाच कपडा घ्यायचा आहे जेणेकरून पटकन पाणी शोषलं जाईल. आता इथं मी टिश्यू पेपरच्या सहाय्याने अशा प्रकारे प्रेस करून ह्याच्यामधले एक्स्ट्राचं पाणी आहे ते असं काढून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण लगेचच पाणी निघतं. जर का तुम्हाला गडबड नसेल तर तुम्ही असं पसरून ठेवू शकता, पण पटकन करायचे असेल तर अशा प्रकारे टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते असं टॅप करून काढायचं आहे. तर बघू शकता सगळं मी जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आता काढून घेतलेलं आहे. आता इथं तुम्ही म्हणसाल की लगेच करायचं का नाही, तर लक्षात ठेवायचं आपल्याला जेव्हा आपण वाफवून घेतो ना तर लगेचच तळायचं नाही. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे. आता हे जे स्लाइस आहे ते थंड झालेले आहेत. आता इथं मी ह्या बाउलमध्ये भरून घेते आणि हे आपल्याला स्लाइस आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर लगेच न आपण जेव्हा बाहेरून फ्रेंच फ्राईज आणतो ना तर ते फ्रीजरमध्येच असतं, त्याच्यामुळे आपल्याला लगेचच तळायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवूनच हे तळलं जाते. त्याच्यामुळे जसं कॅफेमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतात ना तसे आपले फ्रेंच फ्राईज तयार होतात, त्याच्यामुळे गडबड अजिबात करायची नाही. आता इथं मी ह्या पूर्ण ह्या डब्यामध्ये आहे ते भरून घेते. इथं आता मी हे जे बटाट्याचे स्लाइस आहेत ते आता पूर्ण ह्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्या डब्बा आहे तो फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. जिथं आपण आईस्क्रीम ठेवतो किंवा जिथं बर्फ जमा होतो ना तर तिथं आपल्याला हे जो डब्बा आहे तो ठेवायचा आहे. तर एअरटाईट डब्यामध्येच ठेवा, जेणेकरून जो बर्फ आहे तो आतल्या त्याला जमा होईल. आता इथं मी 1 तासासाठी ठेवत आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर 1 तास ठेवा, तुम्हाला नंतर कधी करायचे असेल तुम्ही तर ठेवू शकता. आणि हे जे स्लाइस आहे ते जवळजवळ 6 महिने व्यवस्थित फ्रीजरमध्ये राहतात. जेव्हा केव्हा तुम्हाला तळायचे वाटत असेल, खाऊशी वाटत असेल तर तेव्हा तुम्ही हे काढून तळू शकता. चला आता मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. इथं मी बटाट्याचे स्लाइस आहे ते एका रात्रीसाठी फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. तर इथं आपल्याला आता मी काढून ठेवून 15 मिनटं झालेले आहेत. तर फ्रीजरमधने काढून लगेच तळून पण नका, कारण त्याच्यावर बर्फ जमा झालेला असतो. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि कढईमध्ये मी तेल घालून छान असं गरम करून घेतलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला तेल हे कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे, कारण का की जे आपण बटाट्याचे स्लाइस फ्रीजमध्ये ठेवलेले होते ना तर त्याच्यावर बर्फ जमा झालेला असतो आणि ते थंडच असतं. आता इथं मी एक जे स्लाइस आहे ते असं तेलामध्ये बुडवून बघते तर हलक्याशा बुडबुड येत आहेत, म्हणजे छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता इथं मी निम्म्या बटाट्याचे स्लाईस आहे ते घालून घेते आणि घातल्याच्या नंतर आपल्याला फुलच गॅस ठेवायचा आहे, कमी करायचा नाही, कारण की <clears throat> बटाट्याचे स्लाईस घातल्यावर तेल जरा थोडंसं थंड होतं, कारण आपण ते गारच घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे तेल थंड होतं, त्याच्यामुळं फुलच गॅस करून घ्यायचा आहे. आणि 2 मिनटं झाली की आपल्याला गॅस मिडियम आचेवर ठेवून छान असे हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते तळून घ्यायचे आहेत. तर फुल गॅसवर लगेच तळू नका, नाहीतर काय होतं आतून कच्चं राहील आणि बाहेरून नुसतंच तळलं जाईल. त्याच्यामुळे मिडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असे फ्रेंच फ्राईज आहे 80% शिजवून घ्यायचे आहेत, 100% पण शिजवू नका. तर ते तुम्ही म्हणसाल का, तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की 80% का शिजवून घ्यायचे. तर चला आता हे मीडियम फ्लेवर मी असेच हे फ्रेंच फ्राईज आहे ते तळून घेते. 10 मिनटं झालेले आहेत, त्यामुळे आपले हे फ्रेंच फ्राईज आहे ते 80% तळून झालेले आहेत. तर इथं मी 100% नाही तळून घेतलेले. आता इथं मी हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे, जास्त पण असे ब्राऊन झालेले नाहीत. तर अशा प्रकारेच आपल्याला हे जे तळून घ्यायचे आहेत. आता इथं मी एका हे प्लेटमध्ये काढून घेते आणि जे पण बाकीचे फ्रेंच फ्राईज राहिलेले आहेत ते अशाच प्रकारे तळून घेते. सगळे इथं मी फ्रेंच फ्राईज आहे ते 80% तळून घेतलेले आहेत. आता इथं मी तुम्हाला टिप सांगणार आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारे हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते असे नरम आहेत, जास्त कुरकुरीत असे झालेले नाहीत. आता इथं परत मी हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते तळून घेणार आहे. तर ही एक खास टिप आहे जे की कॅफेमध्ये किंवा बाहेर वापरतात. आता इथं मी परत पुन्हा एकदा तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते पूर्ण घालून घ्यायचे आहेत. तर आता वरवर न तळता आपल्याला एकदमच हे घालून घ्यायचे आहेत. आता मी सगळेच एकदम घालून घेते आणि फुल गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता इथं कमी गॅस करायचा नाही. 2 मिनिटासाठी हे जे फ्रेंच फ्राईज आहेत ते असेच आपल्याला फुल गॅसवरच हे तळून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता जसे कॅफेमध्ये मिळतात ना तसेच आपल्याला या फ्रेंच फ्राईजला कलर आलेला आहे आणि मस्त असे हे कुरकुरीत झालेले आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते आपल्याला एक आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता खरं हे फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत. आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ह्याच्यातलं तेल आहे ते असं नितळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण तेलच काढून मगच आपल्याला एका प्लेटमध्ये आहे ते काढून घ्यायचे आहे. इथं तुम्ही आवाज बघू शकता कसा असा आवाज येत आहे, मस्त असं कुरकुरीत झालेले आहे. आता इथं तुम्हाला आवाज करून दाखवते. तर जसे बाहेर किंवा कॅफेमध्ये मिळतात ना तसे आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. फ्रेंच फ्राईज आहे ते तळून झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला इथं मी एक तोडून दाखवते. तर बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. मस्त असे आतून झालेले आहेत, खुसखुशीत असे झालेले आहेत. आता ह्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, जास्त पण नका घालू. आणि गरम असतानाच हे मीठ घालायचं आहे आणि दोन्ही हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे.
गरम असतानाच मीठ घातल्यामुळे काय होतं, मीठ असं त्या फ्रेंच फ्राईजला चांगलं असं लागलं जातं. त्याच्यामुळे गरम असताना थोडंसं मीठ घाला. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं चालेल, कारण आपण शिजवताना घातलेच होते. बघू शकता आवाज मस्त असे झालेले आहेत. इथं तुम्ही सॉससोबत किंवा असे सुद्धा हे फ्रेंच फ्राईज आहे ते खाऊ शकता.
झटपट असे इथं आपले घरच्या घरी फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. खूप हेल्दी असे झालेले आहेत. आता इथं मी एक इथं माझ्या मुलाला आहे ते खाऊ घालते.
खूप छान झाले मम्मी, खूप छान झाले, मस्त, एक नंबर.
तर तुम्ही पण अशा प्रकारे फ्रेंच फ्राईज करून बघा. माझ्या तर मुलाला खूप आवडले, तुमच्यासुद्धा मुलांना असेच आवडते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे घरच्या घरी हेल्दी असे फ्रेंच फ्राईज इथं करून बघा. इथं आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच वापरले नाही, त्याच्यामुळे खूप हेल्दी असे फ्रेंच फ्राईज तयार होतात. तर चला आता रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.